कुरुंदवाड येथे साधना मंडळाच्या वतीने बारा ते पंधरा जानेवारी दरम्यान कबड्डी आणि कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या वतीने या स्पर्धांचे आयोजन केले असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष सदाशिव सुभेदार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या स्पर्धा बारा ते पंधरा वयोगट आणि खुल्या गटांमध्ये होणार आहेत. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील संघ या स्पर्धेत सहभागी होणार असून स्वर्गीय सदाशिव गणपतराव लोकरे क्रीडानगरी कुरुंदवाड येथे या स्पर्धा होतील. विजेत्या स्पर्धकांना आणि संघांना रोख रकमेसह बक्षिसे दिली जाणार आहेत. या पत्रकार परिषदेला जयपाल बलवान, अब्बास पाथरवट, केस दानवाडे, वैभव उगळे, महावीर पोमाजे, प्राध्यापक महावीर कडाळे आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.